श्री लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था अंकली यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सांगली. श्री श्री लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था अंकली यांच्या वतीने रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या कार्यालयामध्ये दहावी व बारावी यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डी वाय पाटील ॲग्रिकल्चर कॉलेज येथील प्राध्यापक डॉक्टर प्रकाश बंडकर हे उपस्थित होते व कोरोची येथील समाजातील शिक्षिका सुरेखा कुंभार या अध्यक्षस्थानी होत्या. प्रथमतः श्री गोरोबा काका व महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. श्री बंडगर यांनी आपल्या मनोगतमध्ये सांगितले की दहावी व बारावी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी कृषी शिक्षण हे फायदेशीर ठरेल. त्याचं कारण असे की केंद्र सरकारने कृषी औद्योगिक विकास व कृषी विकास हे धोरण आखले आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त I T किंवा इंजिनियर किंवा डॉक्टर यापेक्षा कृषी हा पर्याय इथून पुढील काळात चांगला राहील व शासकीय कार्यालयामध्ये कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच बँका यामध्ये B S C B S C agri असलेल्या व्यक्तीला अधिकारी म्हणून नेमणूक केली जाते. तसेच मोठमोठ्या कंपन्या यांनाही बी एस सी ॲग्री असणाऱ्या प्राधान्य दिले जाते व U P S C, M P S C परीक्षेची देता येतात. यासाठी प्रयत्न करावेत व यासाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सौ सुरेखा कुंभार यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना पहिल्या पाच वर्षापासूनच आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये चांगले यश मिळेल हे नियोजन केले पाहिजे. अशा नियोजनामुळे आपण एक आदर्श व्यक्तिमत्व तयार करू शकतो, भले क्षेत्र कोणतेही असो. त्यावरून त्यांनी काही उदाहरणे विद्यार्थ्यांना दिली. प्रास्ताविक संस्थेचे कार्याध्यक्ष श्री सोमनाथ कुंभार यांनी केले व स्वागत श्री संतोष कुंभार यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बहुसंख्य विद्यार्थी व पालक उपस्थित होते. तसेच संस्थेचे अध्यक्ष बाळूमामा कुंभार, उपाध्यक्ष श्री राहुल कुंभार, सचिव श्री दत्ता कुंभार, संचालक सुवर्णा कुंभार, सौ माधुरी कुंभार, खजिनदार श्रीनाथ शालबिद्री, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र कुंभार, श्री L D Kumbhar, doctor Shri Suhas Kumbhar, संचालक सल्लागार राजेंद्र हिंगमिरे, किशोर कुंभार, रामचंद्र कुलकर्णी, गणेश कुंभार, अमित कुंभार, अर्जुन कुंभार, समाजातील प्रतिष्ठित व्यापारी उमेश कुंभार, सूरज कुंभार, सुजित कुंभार, महेश कुंभार व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संस्थेचे अध्यक्ष बाळूमामा यांनी मानले तर सूत्रसंचालन सौ सुवर्णा कुंभार यांनी केले.
औषधामध्ये किती प्रमाणामध्ये तुम्ही वापर करताय मग ऑटोमॅटिक तुमचं उत्पादन वाढणारच. पण एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की औषध हे फवारताना मी त्यांनाही सांगितलं मगाशी की कंपनी रिकमेंड करते की five milli five M L hundred एक फाईव्ह मिली जे औषध आहे ते एक शंभर लिटर पाण्यामध्ये टाका.
असं सायंटिस्टने केलेलं असतं. कंपनी त्याच्यामध्ये जरा वाढवते, दहा एम एल करते. परत दुकानदार काय करतो, दहा एम एलचे वीस एम एल करतो आणि शेतकरी वीस एम एल परत तीस चाळीस एम एल करतो, थोडं जास्त टाकतो. एक टोपण टाका सांगितलं, दोन टोपण केलं पाहिजे, चांगलं उत्पादन आलं पाहिजे. ऍक्च्युअली रिकम्बिनंटपेक्षा जेवढं सायंटिस्टने रिकम्बिनेशन केलं त्याच्यापेक्षा सहा सात पटीने आपण त्याच्यामध्ये औषधं जास्त टाकतो आणि त्याचे परिणाम आता आपण बघतो की प्रत्येक गावामध्ये तुमच्या आसपास तुम्हाला दिसत असतील की कॅन्सरचे पेशंट आहेतच.
कच्चं मांस खायचा, अग्नीचा शोध लागला, हळूहळू नंतर भांडी बनवायला लागला, म्हणजे कुंभार तिथं जन्माला आलाय. मला वाटतं अश्मयुगानंतरचं जे धातुयुग निर्माण झालं त्यानंतर धातूची निर्मिती झाली, पण ज्या वेळेला मनुष्य अन्न शिजवून खाऊ लागला त्यावेळेला त्याला भांड्याची गरज पडली आणि तिथं आपला कुंभार समाज जन्माला आला. खूप आवडते आणि म्हणून लगेच सरांनी सांगितलं सांगितलं मी लगेच निमंत्रण स्वीकारलं की मी येणार या कार्यक्रमाला, कारण माझ्या समाजाचं आहे, माझ्या समाजातल्या काही मुलांना मला काहीतरी सांगायला मिळतंय, त्यांचा कुलगौरव करायला मिळतोय, याचा निश्चितच आनंद आणि अभिमान मला आहे. कोणत्या
की इतका मला त्रास झाला, चहाला चल, नाश्त्याला चल, इकडे जाऊया तिकडे जाऊया, थोडस मी डिस्टर्ब झालो म्हणला. नंतर माझ्या लक्षात आलं पहाटे तीन ते बाराचा हा प्रवास. आणि त्याच्यानंतर त्या काही गोष्टीला त्यानं फाटा दिला. मी हे मुद्दाम सांगतोय विद्यार्थ्यांनो की आपल्या आई वडिलांचं असेल, आपल्या समाजाचं असेल, जर तुम्हाला नाव लौकिक करायचं असेल, आज मंत्रालयात आपल्या कुंभार समाजाची जवळजवळ चाळीस ते बेचाळीस अधिकारी आहेत. ज्या भागात पाऊस पडत नाही, ज्या भागात प्यायला पाणी मिळत नाही, ज्या भागात मुली द्यायला नको म्हणत होते, अशा भागामधून एक उपजिल्हाधिकारी आपल्या समाजाचा बनतोय. तर ज्या भागात आई वडिलांची परिस्थिती चांगली आहे, डी एस कुंभारांच्या बाबतीत मी बोलतोय, तुमच्या लक्षात यायला पाहिजे. डी एस कुंभारांचे वडील लहानपणीच वारले, मामाच्या सानिध्यात लहानाचा मोठा, त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला असेल. आजचं आमंत्रण त्यांना सुद्धा होतं, कारण ते चंद्रपूरला असल्यामुळे त्यांना येता आलं नाही. किती मोठी समाजाच्या हिशोबाने नाव लौकिकता आहे बघा. लग्न झाल्यानंतर आमची चुलत बहीण, आम्ही तिला जतला दिलं, ती आज तहसीलदार आहे जतला, शोभा कुंभार. म्हणजे असं काही समजायचं कारण नाही, एकाच परीक्षेमध्ये मी सगळं यश संपादन करेल असं काही नसते. थोडंसं टप्प्याटप्प्याने जायला हरकत नाही. जाता जाता एकच उदाहरण देतो, महत्वाचे वाक्य आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणार आहे. माझा एक मित्र डॉक्टर आहे आणि दहावीचा निकाल घेऊन मी ती ओपीडीत गेलो असताना आला आणि त्यानं ती प्रमाणपत्र दाखवलं. पप्पा म्हणला मार्क थोडे कमी आहे.
वडिलांचं उत्तर होतं, ठीक आहे, असू दे, काळजी करू नको, पुढच्या वेळेला आपण प्रयत्न करू, वाढवू. आता ह्याच्या अपोजिट दुसरं उदाहरण देतो, आमच्याच तालुक्यातलं उदाहरण आहे.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभासाठी उपस्थित सर्व आपल्या स्टेजवरील सर्व मान्यवर व समोर उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व समोर समाज बांधव यांचे आज आपल्या श्री लिंगायत कुंभार समाज सेवा व संस्था यांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो व <clears throat> आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री डॉक्टर प्रकाश बनगर, सहाय्यक प्राध्यापक, डी वाय पाटील कृषी अभियांत्रिकी व तंत्र महाविद्यालय तळसंदे येथे ते पंधरा वर्ष कार्यरत आहेत व त्यांचा वीस वर्षावर वीसच्या वरती संशोधन प्रबंध आहेत. त्यांचे कृषी अभियांत्रिकी या विषयावर विशेष प्रभुत्व आहे.